सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर दत्त जयंतीचा सप्ताह चालू आहे. उद्या गुरुवारी केंद्रामध्ये स्वामी याग संपन्न होणार आहे. शुक्रवारी चंडी याग संपन्न होणार आहे. तर जे सामूहिक सावे सेवेमध्ये सहभागी झालेत तर त्यांच्या या सर्व सेवा घडणारच आहेत. पण ज्यांना सामूहिक सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनीही आवर्जून उद्या स्वामी यागाला, महिलांनी चंडी यागाला सहभागी व्हा. यामुळे आपल्याला खूप सुंदर असं फळ मिळत असतं. तर आता जे गुरुचरित्र पारायणाला घरात बसले आहेत त्यांच्यासाठी हा गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी, उद्यापन कसं करावं याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नैवेद्य काय असावा. आता जे केंद्रामध्ये बसले असतील त्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल, कारण की केंद्रामध्येच आपली दत्तजयंती दिवशी नैवेद्य असेल, आपला उपवास असतो दत्तजयंती दिवशी सर्वांचा. दुसऱ्या दिवशी आपल्याला सोळा तारखेला सांगता करायची आहे. पंधरा तारखेला उगवत्या तिथीनुसार पौर्णिमासुद्धा असणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी आदल्या दिवशी म्हणजे चौदा तारखेला सहा वाजता मठात मंदिर मंदिरात दत्तजयंती साजरी केली जाते. पण गुरुचरित्रामध्ये दत्त महाराजांचा जन्मकाळ दिला आहे, त्यानुसार आपल्या केंद्रात किंवा केंद्रातील कॅलेंडरनुसार दत्त जयंती ही पंधरा तारखेला दिलेली आहे. त्यामुळे केंद्रामध्ये साडेबारा वाजता दत्त जयंती साजरी होते व त्याच केंद्र त्याच कॅलेंडरनुसार आपण ह्या पारायणाला बसलो आहोत व सांगतासुद्धा करणार आहोत. तर तुम्हाला ही दत्त जयंती साजरी करायची आहे पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला आपल्याला सांगता करायची आहे. आता केंद्रात बसले आहेत त्यांचं संपूर्ण जेवण, सांगता, उद्यापन हे संपूर्ण केंद्रातच होणार आहे, त्यामुळे त्यांना वेगळं असं सांगायची अजिबात गरज नाही. आता ज्या महिला जे सेवेकरी घरात पारायणाला बसले आहेत त्यांच्यासाठी सांगतेय. तर सोळा तारखेला आपण सांगता करणार आहोत. तर सांगते दिवशी तुम्हाला सकाळी साडेदहाच्या आरतीपर्यंत वाचन आवरून घ्यायचं आहे. सॉरी वाचन आपलं आदल्या दिवशीच होणार आहे. सोळा तारखेला सकाळी साडेदहाची आरती करायची आहे व नैवेद्य तुम्हाला करायचा आहे. आता नैवेद्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही कांदा लसूण विरहित कोणताही नैवेद्य बनवू शकता, पुरणपोळीचं जेवण बनवू शकता किंवा घेवडा अतिशय महाराजांना प्रिय आहे तर घेवड्याची शेंग बनवू शकता किंवा तुम्हाला जो नैवेद्य करता येईल असे चार नैवेद्य तुम्हाला बनवायचे आहेत. तर चार नैवेद्य कुणासाठी, तर पहिला दत्त महाराजांसाठी चार ताटं भरायची, त्यातला पहिला दत्त महाराजांसाठी, दुसरा स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा आपल्या कुळदेवतांसाठी व चौथा जो भरणार आहे तर तो ग्रंथासाठी. तर असे चार नैवेद्य तुम्हाला ओळीनं मांडून घ्यायचे. प्रत्येकाच्या ताटाखाली मंडल करायचं, प्रत्येक जे तुम्ही पदार्थ बनवाल त्यावर तुळशीपत्र अर्पण करायचं, गायत्री मंत्र म्हणून नैवेद्य दाखवायचा. तर हे सर्व सेवेकरींना माहीत आहे.
तर नैवेद्य दाखवायचा, त्यातला एक नैवेद्य जो आहे तो आपण ग्रहण करायचा. जे वाचनाला बसले असतील त्यांनी. उरलेले तीन आहेत तर ते तुम्हाला गाईला द्यायचे आहेत. गाईला द्यायचं आहे. नाही जमलं तर तुम्ही घरात खाऊ शकता, कारण की बऱ्याच ठिकाणी गाई मिळतसुद्धा नाहीत. पण जर गाय असेल तर आवर्जून गाईलाच सगळं तुम्हाला द्यायचं आहे. ब्राह्मण जोडपं जर तुम्हाला मिळालं तर ब्राह्मण जोडप्याला जेवण अवश्य घाला. नाही मिळालं तर त्यांना शिधा द्यायचा आहे. संपूर्ण शिधा म्हणजे आपल्याला माहीत आहे गव्हाचं पीठ, हरभरा डाळ, गूळ, तांदूळ, फळं व यथाशक्ती दक्षिणा तुम्हाला त्यांना द्यायची आहे. ब्राह्मण सवाष्णीची तुम्हाला ओटी भरायची आहे. मी स्वतः काय करते तर मी नैवेद्य संपूर्ण भरते, गाईला दोन नैवेद्य देते आणि दोन नैवेद्य आम्ही नवरा बायको घरात खातो या पद्धतीने. आणि एका ब्राह्मण स्त्रीला मी संपूर्ण दान देते आणि प्रत्येक पारायणाला अवश्य द्यायचं असतं. यथाशक्ती दान द्या, तुम्हाला जे जमेल ते, आणि अकरा रुपये, एकवीस रुपये आणि फळं हे तुम्हाला द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही ग्रंथ उचलायचा आहे, डोक्याला लावायचा आहे. संध्याकाळपर्यंत तुम्ही तिथेच ठेवू शकता व संध्याकाळी जागेवर ग्रंथ ठेवून द्यायचा. त्यापूर्वी महाराजांना मुजरा करायचा आहे व आभार महाराजांचे मानायचे आहेत की तुम्ही हे पारायण माझ्याकडून करून घेतलं. तर या पद्धतीने नैवेद्य बनवायचा, सांगता करायची आहे सोळा तारखेला. आता केंद्रामध्ये आपण दत्त जयंती सा साजरी करणार आहोत पंधरा तारखेला. त्या दिवशी उपवास असणार आहे. उपवासा दिवशी तुम्ही काहीही खाऊ शकता. उपवासाची खिचडी, फळं, वरईचे तांदूळ, त्याचा भात आपण खातो तो तुम्ही काहीही खाऊ शकता, त्यामुळे काहीही अडचण नाही. आता दत्त जयंतीला केंद्रामध्ये स बारा ते साडेबारा या वेळेत हजर राहा. तिथे गुरुचरित्रातला जो दत्त महाराजांचा जन्मकाळाचा चौथा अध्याय वाचन असतं ते होतं व त्यानंतर दत्त महाराजांचा जन्मकाळ साजरा केला जातो. आता तुम्हाला घरात जर तुम्ही घरीच असणार आहात, तुम्हाला काही कारणाने केंद्रात जाता आलं नाही तर तीही सेवा तुम्ही घरात करायची आहे. गुरुचरित्राचा चौथा अध्याय आहे तर तो तुम्हाला साडेबारा वाजता पठण करायचा आहे दत्त जयंती दिवशी. तर या पद्धतीने तुम्हाला दत्त जयंती साजरी करायची आहे. त्याची संपूर्ण डिटेल माहितीसुद्धा मी घेऊन येईन, पण ही सांगतेचा व्हिडिओ आहे की सांगता कशी करायची. आता आपण जे ग्रंथ वगैरे मांडणार आहोत त्याचं काय करायचं ते तुम्हाला सांगते. आता जे आपण कलश मांडणी केलेली आहे तर त्या कलशाखालचे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. त्या कलशातलं पाणी झाडांना घरातल्या घालायचं आहे. आणि जो श्रीफळ आहे तर मी स्वतः काय केलेलं आहे, जी मा मी सात सलग पारायण केले त्याचा श्रीफळ मी तिजोरीत ठेवलेला आहे. आणि अगदी जर तुम्ही निर्माल्यात सोडायचं असला ठेवू शकता. आपल्या घरात व्यवस्थित हात लागणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ठेवू शकता की जिथं मासिक धर्माचा आपला हात लागणार नाही. आणि जी पानं फुलं ती निर्माल्यात तुम्हाला सोडून द्यायची आहेत. माळ जागच्या जागी ठेवायची, महाराजांचा फोटो आपला जिथे असतो तिथे ठेवायचा. आता आपण एवढ्या सात दिवसात जी उदबत्ती वगैरे लावलेली होती तर त्याची जी खाली रक्षा सांडलेली होती तर त्या रक्षा एखाद्या डबीत भरायची आहे व प्रत्येक वेळेस तुम्ही घरातून जेव्हा बाहेर पडता, महत्त्वाच्या कामाला जाताना किंवा अगदी महाराजांना जेव्हा मुजरा तुम्ही घरात करता सकाळचा, तेव्हा तो आपल्या कपाळाला लावायचा आहे. किंवा लहान मुलं जर किरकिर करत असतील, रडत असतील, आजारी असतील तेव्हा तो आवर्जून ठेवा, डबीत ठेवा, देव्हाऱ्यात असे एका जागी ठेवा की जिथे तिचा हात लागणार नाही आपला खराब अशा ठिकाणी. आणि तो दररोज आपल्या कपाळी तुम्हाला लावायचा आहे. एवढीच सांगता आहे, वेगळं असं अजिबात काही नाही. त्याचबरोबर ज्या दिवशी तुम्ही सांगता करणार असाल सोळा तारखेला, त्या दिवशी वाचन जरी नाही केलं तरीही तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आणि सोळा तारखेला तुम्ही ग्रंथ संध्याकाळी उचलून ठेवल्यानंतर गादीवरती झोपू शकता, पण तोपर्यंत तुम्हाला चटईवरतीच शयन करायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्राची सांगता करायची आहे. यथाशक्ती ब्राह्मणांना द्यायचं आहे दान. आणि हे मी मनाचे नियम सांगत नाही, जे ग्रंथात दिलेले आहेत, जे बऱ्याच सेवकरींना माहीत असेल तर ग्रंथातलेच हे सर्व नियम आहेत. आणि जो पानाचा विडा आहे तर आणि सुपारी असेल तर ते सगळं तुम्ही जागच्या जागी तिजोरीत ठेवू शकता किंवा जिथं ग्रंथ ठेवणार असाल तर ग्रंथासोबत ठेवू शकता, पुढच्या पारायणाच्या वेळेस वापरू शकता. तर एवढीच साधी सोपी ही सांगता आपल्याला करायची आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला साधं बोळं जमेल ते तुम्ही करू शकता. तर दत्त जयंतीला अवश्य सेवा करायची आहे, तीही सेवा मी लवकरच घेऊन येईन. आणि जे जे गुरुचरित्र पारायणाला घरात बसलेले आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे सांगतेचा. तर तुम्हाला जे नैवेद्याला आवडेल ते तुम्ही महाराजांसाठी बनवू शकता. फक्त कांदा लसूण विरहित बनवायचा आहे आणि तुळशीपत्र अर्पण करूनच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे, एवढीच काळजी घ्यायची आहे. आणि साडेदहाच्या आरतीनंतरच तुम्हाला हे सर्व करायचं आहे. तर एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.